ग्लोबल पुलोत्सव सोहळा सहा नोव्हेंबरपासून पुण्यात रंगणार पंडित अजय चक्रवर्ती यांना पुलस्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार महोत्सवाच्या विनामूल्य प्रवेशिका चार नोव्हेंबरपासून बालगंधर्व रंगमंदिर येथे उपलब्ध सबकुच पुलं असा यंदाच्या ग्लोबल पुलोत्सव सहा ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पुण्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे यंदाचा पुलोत्सव हा सन्मान सोहळा पुलंविषयीचे सांस्कृतिक कार्यक्रम परिसंवाद चर्चासत्र पुलंवरील लघुपट तसेच पुलांच्या साहित्यावर आधारित महाराष्ट्रातील व्यंगचित्रकारांनी रेखाटलेली अर्कचित अशा अनेक उपक्रमांनी समृद्ध होणार आहे हे वर्ष पुलंच्या पंचवीसाव्या स्मृतिदिनाचे आणि सुनीता देशपांडे यांच्या जन्मशताब्दीचे वर्ष आहे हा कार्यक्रम बालगंधर्व कलादालन झपूर्जा तसेच बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित करण्यात येणार आहे कोहिनूर ग्रुप प्रस्तुत आणि पुन्हा गाडगिळ आणि सन्स आयोजित या महोत्सवाचे सहप्रायोजक कोहिनूर कट्टा झपूरजा रेवा डायमंड्स आणि कार्टुनिस्ट कंबाईन हे आहेत त्यानंतर प्रत्येकाला मिळावं लहान धुरापासून आप्तांपासून मित्रांपासून अगदी नोकरी करणाऱ्या सगळ्यांना ते बारावाले पण तिथे मिळावं यासाठी झपूरजाची निर्मिती केलेली आहे झपूरजामध्ये अनेक दालनं आहेत ज्याच्यामध्ये चित्र शिल्प नृत्य ब्रॉन्झेस स्कल्चर्स दागिने टेक्सटाईल अशा विविध प्रकारचं कलेक्शन काका गेले पंचवीस वर्ष सांभाळून ठेवत होते त्यांनी भरपूर ते उपभोगलं ते म्हणजे मी एकट्याने उपभोगून काय करायचं हा वारसा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेक्स्ट जनरेशन पर्यंत पोहोचला पाहिजे त्या दृष्टीने मग जपुरदास स्वप्न त्यांना पडलं आणि जपुरदाची निर्मिती झाली गेल्या तीन वर्षात तब्बल दोन ते तीन लाख लोकांनी त्या म्युझियमला भेट दिलेली आहे आणि भेटून गेलेला प्रत्येक माणूस पुन्हा पुन्हा परत तिथे येतो गेले कित्येक वर्ष आपण पुलोत्सवाला सहभागी आहोत त्याचा आम्हाला अत्यंत अभिमान आहे आणि यावर्षी अगदी जा, जाणीवपूर्वक खूपच आनंद वाटतो कारण पुलंच्या रिलेटेडचा पुलोत्सव झपुर्जामध्ये सक्रिय पद्धतीने यावेळी आपण सादर करणार आहोत त्यातले काही का, कार्यशाळा ज्या दोन कार्यशाळा महत्वाच्या आहेत त्या झपुर्जामध्ये आपण येणार आहोत त्याच्याविषयी सर जास्त बोलतील पण मुळातच कलेला आश्रय देण्याचं काम आ, कलेला पुढं नेण्याचं काम नॉर्मली काय होतं की प्रायव्हेट कलेक्टर स्वतःकडचं कलेक्शन दाखवत नाही ते सर्वसामान्यांना उपलब्ध नसतं पण पी एम गाडगेळ आमची जी संस्था आहे ती म्हणजे महाराष्ट्रावर आमच्या जिथे जिथे शाखा आहेत मोठ्या त्या सगळ्या शाखांमधनं त्या शाखेतली थर्टी पर्सेंट जागा कमर्शियल जागा ही स्थानिक कलाकारांना सपोर्ट करायला आम्ही तिथे वापरतो तिथे लोक चित्र त्यांची मांडतात अगदी रांगोळ्यांपासून त्यांची जी काही कला असेल ती तिथे सादर करतात त्यामुळे कलेच्या कलाकारांच्या काय म्हणता येईल उन्नतीसाठी जे जे काही करता येईल ते आ, आ, ही करता ही। पी एन गडगे मुद्दामून करतात कारण आम्ही म्हणतो की दागिना फक्त व्यवसाय नाही दागिना बनवणं ही देखील एक कला आहे म्हणजे ज्या चौसष्ट कला आपण मांडतो त्याच्यामध्ये अनेक कला अशा आहेत मूर्त अमृत की ज्यांना फारसं स्थान दिलं जात नाही आणि आजकाल तर शाळेतनं सुद्धा चित्रकला हा विषय नीट शिकवला जात नाही कला, कला या विषयासाठी पुरेसा वेळ दिला जात नाही त्यामुळे आम्ही म्युझियमकडे फक्त म्युझियम म्हणून न पाहता ते लर्निंग रिसोर्सेस कसा होईल त्याच्यासाठी काय काय करता येईल स्पेशली लहान मुलांसाठी काय करता येईल ती एंगेज कशी राहतील कारण आपल्याकडची म्युझियम दुर्दैवाने बदलली जात नाही एक पठणीतली सगळ्या वास्तू झालेल्या असतात तिथे आल्यानंतर प्रत्येकाला जाणवतं की सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी तिथे होतील मुलं एंगेज राहतील वयस्क एंगेज राहतील कुठल्याही प्रकारचा पॅसिव्ह परफॉर्मन्स न राहता ऍक्टिव्ह परफॉर्मन्स तिथे तुम्हाला मिळेल ऍक्टिव्ह अनुभव मिळेल त्या दृष्टीने त्याची मांडणी केलेली आहे आणि यावेळेस सर योगायोग असा आहे की फुलंचं बंगाल प्रांतावर विशेष प्रेम होतं म्हणजे रवींद्रनाथ टागोरांकडे जाऊन ते मुद्दामधून राहिले आणि तिथे बंगाली भाषा शिकण्यासाठी अगदी खूप उशिरा गेले म्हणजे एवढ्या वयाने मोठा असलेला कदाचित बंगाली शिकणारा पहिलाच विद्यार्थी त्या काळातला असेल आणि या योगा योगायोगासाठी आमोरी बांगला हे प्रदर्शन गेल्या महिन्यातच आम्ही चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये बेंगॉल टेक्स्टाईल असेल बेंगॉल ज्वेलरी आहे बेंगॉलच्या शिल्पकला आहेत टागोरांच्या इथल्या काही गोष्टी पत्रं तिथे मांडलेली आहेत आणि एक वंग वंगचित्र नावाचं एक पुस्तक होतं त्याच्यातले काही उतारे किंवा ओळखी किंवा त्यांचे अनुभव तिथे आम्ही मांडायचा प्रयत्न केला आहे त्यामुळे तो एक चांगला योगायोग जुळून आला असं मला वाटतं आय थिंक पेढीचं जर आपण मूळ पाहिलं तर ते सांगलीतनं आहे आणि सांगली संस्थानचे जे पटवर्धन राजे होते त्यांनी कायमच राजाश्रय दिला कलाकारांना आणि कलेला आणि त्यातून मोठ्या प्रमाणात कलाकारांची एक फौज सांगली संस्थानामध्ये कुठली ते मिरज होतं नंतर सांगली मिरज वेगळं संस्थान झालं आणि त्या ठिकाणचीच ही पुन्हा गाडगीळ पदपेढी आणि तो जो वारसा आहे तो त्यांनी पुढे चालवला याचा एक आनंद आहे की तुम्ही सुनीलच्या बोलण्यात ऐकलं असेल की झपूर झाला काय चालतं तर संगीत नाटक साहित्य कला ह्याच्याविषयी ॲक्टिव्हिटी चालतात आणि तुम्ही जर कुलोत्सवाची थीम बघितली तर पुलोत्सव देखील सेम आहे की चित्रपट नाटक संगीत साहित्य कला याला समर्पित असलेला हा भारतातला अनोखा महोत्सव आहे त्यावेळेला हे पण जे काही नातं जमणं नातं जुळणं म्हणतात त्यातला हा पण एक समान धागा मला वाटतो की यावेळेचा जो महोत्सव आहे तो सहा सात आठ असा तीन दिवसांचा हा महोत्सव आहे दरवर्षीच ग्लोबल कुलोत्सव जेव्हा होतो तो आठ नोव्हेंबरला धरून दिवाळीच्या प्रमाणे काही वेळेला आठ नऊ दहा अकरा झाला काही वेळेला सहा सात आठ झाला त्यामुळे आठ नोव्हेंबर हा पुलंचा जन्मदिवस आहे आणि त्याला ती तारीख पकडूनच महोत्सव हा सातत्याने केला जातो करोनाचा कालखंड जर सोडला देवदेवानी सगळीकडेच हा प्रश्न होता महोत्सव सांस्कृतिक